Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. एक लाखांचे कर्ज, चौऱ्याहत्तर लाखांची बेकायदेशीर वसुली, मिंथूर येथील शेतकऱ्याचा अमानवी छळ उघड. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर येथे घडलेली घटना संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. एका शेतकऱ्याला अवघ्या एक लाख रुपयांचे कर्ज देऊन अवैध सावकाराने बेकायदेशीर व्याज, दंड आणि धमकीच्या जोरावर तब्बल चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वसुली केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. कर्ज फेडण्यासाठी पीडित शेतकऱ्याने आपली शेती, ट्रॅक्टर, दोन मोटारसायकली व अन्य मालमत्ता विकली, मात्र तरीही छळ कमी झाला नाही. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे या अमानवी छळामुळे शेतकऱ्याला आपली किडनी विकण्यापर्यंतची वेळ आली. हा प्रकार केवळ आर्थिक शोषण नसून माणुसकीवरच घाला असल्याची तीव्र भावना व्यक्त होत आहे. स्थानिक पातळीवर सदर अवैध सावकाराचे सत्ताधारी राजकीय पक्षाशी संबंध असल्याच्या चर्चांमुळे प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. या अन्यायाविरोधात निषेध नोंदवण्यासाठी तीन जानेवारी रोजी आई जिजाई व सावित्रीमाई फुले जयंती दिनी मिंथूर ते नागभीड असा पैदल लाँग मार्च काढण्यात येणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होऊन अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचे आवाहन शेतकरी नेते माननीय बच्चूभाऊ कडू यांनी केले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी, नागभीड तालुका प्रतिनिधी. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.